आज 7 तारखेला पत्रकार बांधवांना या ठिकाणी कमी कालावधीमध्ये आम्हाला आपल्याला पत्रकार परिषद घेतो म्हणून निरोप देण्यात आला आणि त्या कमी वेळेमध्ये सुद्धा मोठ्या संख्येने पत्रकार बांधव उपस्थित राहिले. त्याबद्दल मी आपल्या पत्रकार बांधवांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करीत आहे. खरं तर आपल्याला पत्रकार बांधवांना बाकी सगळे कार्यकर्तेही इथं उपस्थित आहेत. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक व मार्केट कमिटीचे माजी सभापती सन्माननीय आप्पासाहेबजी जगदाळे, त्याचबरोबर इंदापूर नगरीचे माजी उपनगराध्यक्ष आमचे मार्गदर्शक सन्माननीय भरत शेठजी शहा व सन्माननीय इथं उपस्थित असलेले सगळे कार्यकर्ते व जमलेले पत्रकार. खरं तर आज आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की विधानसभेची इलेक्शन एक थोड्या दिवसामध्ये या ठिकाणी रणधुमाळी चालू होणार आहे आणि या रणधुमाळीमध्ये एक 2-4 दिवसामध्ये आचारसंहिता देखील या ठिकाणी लागू होण्याची शक्यता आहे. आणि इंदापूर तालुक्यामधून शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षामधून आदरणीय आप्पासाहेब असतील, मी असेल, अमोल शेठ भिसे असतील, त्याचबरोबर सागर बाबा मिसाळ असतील, तेसी आप्पा पाटील असतील, असे काही इच्छुक उमेदवार होते. आणि आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी पक्षाकडं अधिकृत फॉर्म भरला होता की असं असं आम्ही विधानसभेसाठी इच्छुक आहे म्हणून. आणि आदरणीय पवार साहेबांना सुद्धा सगळ्या कार्यकर्त्यांनी किंवा आम्ही सगळ्यांनी विनंती केली होती की आपल्या पक्षामध्ये जे काही इच्छुक आहेत यापैकी कुणालाही आपण या ठिकाणी संधी द्यावं आणि सगळे कार्यकर्ते व आपण सगळी मिळून पक्षाच्या चांगल्या पद्धतीने या ठिकाणी उमेदवार इथं निवडून येईल अशी परिस्थिती निश्चित होती व आहे, म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांच्या ह्याच्यानुसार. आणि त्यानुसार या ठिकाणी मागणी केल्यानंतर आदरणीय साहेबांनी आम्हाला सांगितलं होते की आपण सर्वे करून या ठिकाणी निर्णय घेऊ. आणि सगळी कार्यकर्ते समबरोबर एकदम थोडीशी होती आणि आपल्याला माहिती आहे 1.5-2 महिन्यापासून कशा पद्धतीने इंदापूरमध्ये वातावरण या ठिकाणी सुरू होतं. आणि याच्यानंतर त्याच्यानंतर आज परिस्थिती तुम्हाला माहीत झाली. आज मला वाटतं इंदापूरमध्ये या ठिकाणी प्रवेश देखील झाला आणि बऱ्यापैकी त्या प्रवेशामधून असं निदर्शनास आलं की त्यांची उमेदवारीपर्यंतची सगळं क्लेरिफिकेशन या ठिकाणी सगळ्यांना मिळालं. आणि मिळाल्यानंतर मग सगळी कार्यकर्ते आदरणीय आप्पासाहेबांना, भरत शेठला, आम्हाला एक फोन करायला लागले की बाबा आपण काहीतरी या ठिकाणी निर्णय घ्यावा, आपण काहीतरी या ठिकाणी सगळ्यांचा ही आहे, सगळ्यांचं म्हणणं असं आहे की काहीतरी निर्णय घेतला पाहिजे, कारण की सर्वसामान्य जनता सगळ्या सर्वसामान्य गोरगरीब सहकारी यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे की इंदापूर तालुक्यामध्ये एक सक्षम या ठिकाणी आघाडी करून एक चांगलं नेतृत्व या ठिकाणी पुढं आणण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा असं कार्यकर्त्याचा आग्रह आहे. बरोबर ना मी म्हणतोय ते? हात वर करून सांगा. बघा, हे सगळे कार्यकर्ते सगळ्याचा आग्रह आहे की काही झालं तरी इंदापूरमध्ये इथं तिसरा पर्याय झाला पाहिजे. आप्पासाहेबांचं देखील, भरत शेटचे देखील काय म्हणणं आहे की लोकांना जर आपण पर्याय दिला नाही तर आपल्याला कळणार कसं? कोण म्हणतं कुणाकडे 1,05,000च माझं बांधील मतदान आहे, कोण म्हणतं माझ्याकडनं 1 लाखच मतदान आहे. पण दोनच उमेदवार असल्यावर, तिसरा उमेदवारच नसल्यावर कळणार काय कुणाचं काय? आणि शेवटी कुणाचं मतदान हे हक्काचं नसतं, जनता जनार्दनाच्या त्यांच्या हक्काचं आहे की कुणाला कुठल्या या ठिकाणी पदावर बसवायचं, हा सर्वस्वी अधिकार हा जनता जनार्दनाचा. म्हणून आता हा जो चेंडू आहे हा चेंडू आम्ही आदरणीय आप्पासाहेब, आदरणीय भरत शेठ यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली हा चेंडू आम्ही जनतेच्या कोर्टामध्ये टाकणार आहे. आणि हे आजमवण्यासाठी आणि हा चेंडू जनतेच्या कोर्टामध्ये टाकून ही आजमवण्यासाठी लोकांची काय भूमिका येते, नागरिकांची काय भूमिका येते ही माहिती जाणून घेण्यासाठी येणाऱ्या 11 तारखेला, बरोबर ना? बरोबर आहे ना?
हो.
11 तारखेला किती वाजता?
10 वाजता.
10 वाजता मार्केट कमिटी या ठिकाणी भव्य मेळावा कार्यकर्त्यांचं आणि सर्वसामान्य नागरिकांचं ऐकून घेण्यासाठी मेळावा आयोजित केलेला आहे. आणि त्या मेळाव्यासाठी सर्व नागरिक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशा प्रकारची विनंती करण्यासाठी आज ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. आणि ही कार्यक्रम बरं, शेवटी ही सगळ्याचं बघा, आदरणीय आप्पासाहेब जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळीजण मिळून पुढाकारानं या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये काम करू. बरोबर आहे? बरोबर आहे. आणि हात वर करून सांगा. बरोबर. तेव्हा काय म्हणतात ना ते काय गाडगं दाखवून ते चाकलं पाहिजे, काय कारण नाही. आणि इथं सगळी बसलेली कार्यकर्ते आहेत, सगळ्यांचं असंच म्हणणं आहे की सगळी आपापल्या पद्धतीने पळालेली आहेत, सगळ्यांनी आपापल्या पद्धतीने या ठिकाणी काम केलेलं आहे. आपल्याला कुणाला वाईट म्हणायचं नाही, कुणावर आमची काही टीका करण्याचा आम्हाला अधिकार नाही. आमची एवढीच भूमिका आहे की जनतेमध्ये टाकलेला चेंडू या त्याचा काय करायचं ही जनता ठरवेल आणि ती आजमावण्यासाठी किंवा त्या जनतेचा निर्णय काय आहे ती आजमावण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आहे. त्याच्या पलीकडे दुसरा पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश काही नाही. आणि तरी देखील आणि शेवटी सगळ्यांनीच आपापल्या पद्धतीनं लोकसभेला या ठिकाणी काम केलं होतं. आता बरेच पत्रकार मला सुद्धा प्रश्न विचारणार आहे की तुम्ही पूर्वी आजी ह्याच्याकडं ताईंकडं होता, परत तुम्ही दादाकडे गेला. मी अगोदरच त्याचं उत्तर देतो, पण ती सुद्धा सांगतो, महारुद्र बापू आहे तिथं किंवा बाकीचे इथं कार्यकर्ते सुद्धा आहेत, साक्षीला आहे की 70-80 गावामध्ये जाऊन पहिल्यांदा प्रचार करणारा हा प्रवीण माने होता. सगळी व्हिडिओ बरोबर आहे? सगळी साक्षीला होती. ताईंचा प्रचार, गाव भेट दौरा आम्ही आपण सगळ्यांनी कार्यकर्त्यांनी मिळून सुरू केला, बरोबर आहे का? आणि सगळीकडं हा? आपण सगळ्यांनीच मिळून साहेबांनी, भरत शेटनी, सगळ्यात बाकीचे पक्ष संघटनेतली बी सगळी होती, सगळ्यांनीच मिळून काम केलेलं आहे. की सगळ्यात आमचं काय म्हणणं नाही, पण एक छोटासा कार्यकर्ता म्हणून आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी काम केलं. नंतरच्या काळामध्ये काय झालं, कसं प्रेशर आलं हे जनतेलाही माहिती आहे आणि आदरणीय साहेबांनाही माहिती आहे. त्या बाबतीत मी आणखी काय बोलू शकत नाही, बरोबर का? सगळ्यांना माहिती आहे ना? सगळ्यांना माहिती आहे आणि पत्रकार बांधवांना देखील माहिती आहे. म्हणजे तुम्हाला काय कोणाला प्रश्न विचार त्याचं उत्तर सुद्धा माझ्याकडे आत्ताच हे तुम्हाला जनतेलाच माहिती आहे काय झालं होतं आणि परत कशा पद्धतीने काय झालं हे जनतेला माहिती आहे, आदरणीय साहेबांना माहिती आहे, आदरणीय ताईंनाही माहिती आहे. त्याच्यामुळं हा जो चेंडू आहे तो जनतेच्या कोर्टामध्ये फेकून ते आजमवण्यासाठी येणाऱ्या 11 तारखेला मोठ्या संख्येनं या ठिकाणी आपण उपस्थित राहावं. आणि सभेचं स्थळ सुद्धा मार्केट कमिटीचं आहे, बरोबर ना साहेब? आणि आजची जिथं स्थळ झालं त्याच ठिकाणी सभा होईल. आणि आजच्या कार्यक्रमाला सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपला आभार व्यक्त करून माझे या ठिकाणी दोन शब्द या ठिकाणी संपवतो. यानंतर आदरणीय आप्पासाहेब जगदाळे यांनी संबोधित करावं.
नमस्कार सर्व पत्रकार मंडळी. गेल्या 4-5 दिवसापासून या इंदापूर तालुक्यामध्ये वेगळ्या वेगळ्या अफवा उठत होत्या. त्या माध्यमातून भैया असतील, मानेदादा असतील किंवा ज्यांनी ज्यांनी उमेदवारी मागितल्या अशा लोकांसहित आम्ही गोविंद बागेमध्ये त्या ठिकाणी गेलेलो होतो. आणि गोविंद बागेमध्ये गेल्यानंतर आम्ही एवढीच मागणी केली होती की आमच्या 6 जणांपैकी कोणत्याही एका उमेदवारीला उमेदवारी द्या, अशी कार्यकर्त्यांनी आम्ही स्वतः मागणी त्या ठिकाणी केली होती. परंतु 2-3 दिवसामध्ये, त्यानंतर 2-3 दिवसामध्ये अचानकपणे काय झालं आणि वातावरण सगळं हे झालं. मी स्वतः सुरुवातीपासून इच्छुक होतो. तुम्हाला पत्रकार मंडळीला सुद्धा माहीत असेल की सुरुवातीपासून मीच उमेदवार हे गृहीत धरून गेले 2-3 महिने हे चाललेलं होतं. परत भैयांनी सुद्धा अगोदर काही 70-80 गावामध्ये जाऊन त्या ठिकाणी काम केलेलं होतं, तेही दावेदार होते. आम्ही सर्वांनी 6 जणांनी त्या ठिकाणी फॉर्म भरलेले होते.
आणि अचानकपणे ह्या गोष्टी घडल्या. अन्याय किती असावा? 2014ला सुद्धा अशा प्रकारचं आश्वासन मला दिलं. त्यावेळेस बी मी पवार साहेब, सुप्रिया साहेब यांच्याकडे मी उमेदवारी मागणी केली. 2019 वेळा, 19ला सुद्धा अनेक वेळा त्या ठिकाणी जाऊन मी पक्षाकडे मागणी केली. 19ला जरूर आम्ही त्या ठिकाणी निर्णय वेगळा घेतला असेल, परंतु या तालुक्याचे आज ज्यांनी प्रवेश केला यांनी मला विजयसिंह मोहिते पाटील साहेबांच्या शिवरत्न बंगल्यावरती बोलवून घेतलं आणि त्या ठिकाणी यावेळेस माझं काम करा, पुढच्या वेळेस मी तुमचं काम करेन अशा प्रकारचा शब्द त्या ठिकाणी दिला. आता प्रश्न असा पडतोय मला की मी काय केलं पाहिजे? शेवटी याला बी मर्यादा असतात. राजकारण वेगळं आहे, माझा स्वभाव वेगळा आहे. मी प्रत्येक शब्द पाळतो. ज्यावेळेस मनाला दुःख एवढं वाटतं मला की आपण प्रत्येकाचा शब्द पाळले जातो, त्याप्रमाणे काम करतो, भावनात्मक होतो आणि आपण कामाला लागतो. आणि प्रत्येक वेळेसच भावनात्मक व्हायचं, कामाला लागायचं. जनता माझ्याकडं मतदान मागायला गेल्यानंतर नंतर हसते की तुमची 3 टर्म झालं तुम्ही असं करताय की माझंच फायनल आहे म्हणताय, आमच्या घरी येताय, तरी तुमचं का होत नाही? ही खंत माझ्या मनामध्ये आहे. ठीक आहे, परवा दादांनी आणि प्रवीण भाई यांनी सुद्धा सुप्रियाताईंना सांगितलं माझं नाही झालं तरी चालेल, पण आप्पासाहेबाला तुम्ही उमेदवारी द्या असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. रात्री सुद्धा भैयांनी मला सांगितलं की आप्पासाहेब काय बी होऊ द्या, तुमच्यावर अन्याय झालाय, तुम्ही उभा राहा. भैया मला उभा राहण्याचं महत्व नाही, मी त्यांना रात्री सांगितलं आणि सकाळी बी सांगितलं, आपल्या दोघांपैकी कोणीही उमेदवार असू द्या, परंतु अन्याय ही तुमच्यावर बी झालाय आणि त्यापेक्षा माझ्यावर बी जास्त झालाय, तर आपल्याला ह्या गोष्टीला समोर जाणं गरजेचं आहे. आपण असं करू की आज आपण तसं पाहिलं तर आज आपण सगळ्यांची चर्चा करू, त्यानंतर पत्रकार परिषद घेऊ आणि त्यानंतर आपण कार्यकर्त्याला काही विश्वासात घेऊ. उद्याच्या दिवसाभरामध्ये कार्यकर्त्याचं म्हणणं समजून घेऊ आणि आपण 10-11 तारखेला त्या ठिकाणी मेळावा घेऊ. त्याप्रमाणे भैयांनी आता डिक्लेअर केलं आहे की 11 तारखेला आम्ही चेंडू का सर्व या तालुक्यातील तमाम ज्यांनी ज्यांनी आमच्याबरोबर 2019 म्हणजे 2024ला लोकसभेमध्ये काम केलं, त्या लोक मतदारांनी आमच्या साहेबांच्या किंवा ताईंच्या वरती विश्वास ठेवला आणि त्यानंतर आमच्यावरती सुद्धा विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाला पात्र राहून या ठिकाणी काम केलं. यांच्या ह्याच्यामध्ये आम्हाला चेंडू टाकून आम्हाला 11 तारखेला त्यांच्याकडून विचारून आम्हाला हा निर्णय घ्यावा लागणार.
यापेक्षा जास्त काही बोलण्यासारखं नाही. तुम्ही सर्व पत्रकार मंडळी, हे मला कळत नाही की या इंदापूर तालुक्यामध्ये चाललंय काय. आज लोक म्हणतायत की आजी नको माजी नको, तरी पण आजी माजीलाच बोलवून घ्यायचं. ज्यांनी हाडाची काढ केली, ज्यांनी रक्ताचं पाणी केलं, 25-25 30-30 वर्ष आम्ही सुद्धा जनतेची सेवा करतोय. तुम्हाला माहित आहे की आम्ही कुठल्याही डाग पडून अजूनपर्यंत घेतलेला नाही, कुठं भ्रष्टाचारामध्ये नाही. मदत करायची तर स्वतःच्या खिशातून करतो. कोणत्या निवडणुकीमध्ये कोणाचे पैसे नेऊन आम्ही काही कुठलं काय गोष्टी किंवा काय केलेलं नाही, कुणाकुणा काय घेतलं नाही. तरी पण हा अन्याय आमच्यासारख्या कार्यकर्त्यावरती का असावा ही खंत माझ्या मनामध्ये. राजकारणामध्ये कोण आमदार होईल कोण नाही ह्याला महत्व नाही, पण लोकांची सेवा एक निष्ठेनं एक 25 वर्ष आम्ही करतोय. आज मानेदादासारखे नेतृत्व आमच्या अगोदरपासून या परिसरामध्ये लोकांची सेवा करतात. जर आमच्यासारख्या माणसाला न्याय नाही तर मग न्याय परत परत त्या त्याच माणसाला कोणत्या कारणानं देत आहे? आणि ठीक आहे, हा विषय या इंदापूर तालुक्यातल्या जनतेनं समजून घेतला पाहिजे. हा विषय भावनेचा आहे, हा विषय झालेल्या अन्यायाचा आहे. किती दिवस हा अन्याय सहन करायचा, कोण फसवायचं राहिले अशी अजून वाट पाहायची, ही मनामध्ये आमच्या खंत आहे. आता पक्ष सोडायचा, पक्षाला आम्ही 10 तारखेपर्यंतचा म्हणजे असा विषय आहे की 10 तारखेपर्यंत आम्ही 11 तारखेपर्यंत आम्ही 11 तारखेला मेळावा घेतला. शेवटी जनतेच्या कोर्टात आम्ही चेंडू टाकलेला आहे. जनता उद्या काय म्हणते, जनता जनार्दन हे हे बोलले तरच आपण पुढे जातो. जनता जनार्दन हे नसेल तर कुठलीही गोष्ट होऊ शकत नाही. शेवटी हा निर्णय ह्याच्यावरती नाही आणि पक्ष सोडायचा आणि ह्याचा नाही, आम्ही पक्ष सोडायसाठी ही घेतलेली नाही. शेवटी आजही विश्वास आमच्या सगळ्यांचा, आम्ही असं म्हणत नाही आम्ही दोघंही आहे, बरोबर आहे का भैया? अजूनही तुम्ही ज्यांनी 4-5 जणांनी मागितली त्यातलं दिलं तरी आप्पासाहेब जगदाळेचं काम करायची तयारी आहे. भैया आहे का नाही? नाही केलं मी शब्दाला. आमच्या 4-5 तेजस्वी पाटील आहेत, त्यानंतर तुमचे मला अमोल बिशेटी आहेत, अशोक घोगरेंनी सुद्धा तिकीट मागितलंय, त्यानंतर अजून सागर मिसाळनी तिकीट मागितलंय. सागर मिसाळात मी म्हणलं स्वतः, अरे सागर तुझा बी हक्कदार राहा, पुढे भविष्यात कुठेतरी विचार होत असतो. मी विचारा सागर मिसाळाला बोललोय का नाही? मग एवढ्या आमच्या भावना साफ आहेत, मग आमच्यावरच काय अन्याय हा सुद्धा प्रश्न आहे.
नाही नाही, येऊ का उमेदवारी जाहीर केलेली नाही. त्यांनी सांगितलं की भविष्यात आम्ही हे करू. शेवटी कसं असतंय माहीत आहे का की हा विषय नाही, हा नाही नाही, हा विषय जनतेचा आहे, हे मान्य करावं लागेल. जनता, एक मिनिट ऐका, हो का, त्यांनी उमेदवारी जाहीर केले, उमेदवारी किती कॅन्सल झाले तुम्ही इतिहास बघा मागे जाऊन. करावीच लागेल, करावीच लागेल, नाहीतर उद्रेक होईल इंदापूर तालुक्यामध्ये. उमेदवार कोण बघणार नाही, हा उद्रेक इंदापूरमध्ये होणार नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. ह्याचे परिणाम महाराष्ट्रात भोगावे लागतील अशी परिस्थिती निर्माण होईल. आणि मी बोलतो म्हणजे काय हे बोलत नाही, माझा कोणावरती रोष नाही, माझ्यावर झाला अन्याय मान्य करतो. माझं मन रडतंय, मन रडतंय माझं. 25 वर्ष या लोकांची सेवा प्रामाणिकपणे केली, डोळ्याला नाही पाणी येणार, पण मन माझं रडतंय. शब्दाला पक्का असलं पाहिजे.
आप्पासाहेब आप तुम आगे बढ़ो,
नाही नाही,
आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
तुम्ही एवढी शांत भूमिका घेता कसं?
शांत भूमिका नाही, संयम हा असला पाहिजे, संयम असला पाहिजे.
ज्यावेळेस हर्षवर्धन पाटलांना प्रवेश द्यायचा होता त्यावेळेस तुम्हाला विश्वासात घेतलं नाही का? कारण सुप्रिया सुळे आजच्या भाषणात असं म्हणतात की आम्ही कुठल्याही कार्यकर्त्यांवर अन्याय होऊ देणार नाही. तुम्ही 6 जणांनी
नाही नाही, हे का त्या त्या आमच्या नेत्या आहेत, आम्ही त्यांच्यावरती प्रेम केलंय, त्यांनी बी माझ्यावरती खूप प्रेम केलेलं आहे. मी मला प्रश्न विचारण्यापेक्षा मी त्यांना प्रश्न तुम्ही विचारावं की बाबा तुम्ही खरोखरच विचारलंय का, तर मी त्यांच्याबद्दल बोलू शकत नाही. त्यांनी माझ्यावरती प्रेम केलेलं होतं म्हणून बोलू शकत नाही.
दोन लोकांचा विरोध आहे, प्रवीण माने आणि आप्पासाहेब जगदाळे या दोनच लोकांचा विरोध आहे. बाकी सगळ्यांची आम्ही समजूत काढलेली आहे. सुप्रिया सुळे म्हणतायत. तसेच आगामी.
बी राग असण्याचं कारण नाही, वैयक्तिक ते माझे भाचे आहेत, परंतु आपण जरी भाचे असले हे वैयक्तिक तो विषय आले, परंतु राजकीय विषयामध्ये माझा विश्वास बऱ्याचशाच वेळा त्यांनी हे केलेलं आहे. ज्यावेळेस कारखान्याच्या निवडणुका पाठीमागं होते, तर कांतीलाल झगडे या ठिकाणी आहेत, त्यावेळेस मला निवडणूक लढवू नका, तुमचे 300-400 सभासद करून घेतो, ते आजही केलेले नाही. विषय त्यांनी मला दोन त्यानंतर अनेक गोष्टी काय झालेल्या आहेत. काम करायचं, नाती गोती म्हणायचं तर आपण शब्द पाळले पाहिजे. एवढे जरी शब्द पाळले असते तर आमच्यात दुरावा आला नसता. यातून बाकीच्यांना जायचं नाही, ह्या गोष्टी योग्य नाहीत, म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलो नाही.
बंडखोरी कायम राहणार का आप्पासाहेब?
हा,
बंडखोरी कायम राहणार का?
बंडखोरी आज म्हणून बंडखोरी नाही उपयोग. आज आपण बंडखोरी कुठं करतोय?
आता पक्षाचं म्हणून बोलताय की सगळं जनतेचं म्हणून बोलताय तुम्ही?
काय आम्ही जनतेचं म्हणून बोलतो.
पण आप्पासाहेब, दरवेळीप्रमाणे निवडणुका आल्यापुरते हे जे बडे मत ते तुमचा वापर करून घेतात मतासाठी आणि नंतर तुम्हाला आश्वासनं देतात, शब्द देतात आणि ऐन टायमिंगला फसवणूक केली जाते का या सगळ्या लोकांकडून तुमची?
आता तुम्ही जर खरंच पत्रकार असेल, खरंच जनतेवरती प्रेम असेल तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी माहीत आहेत. माझ्या तोंडून वदवून घेऊन काय त्याचा फायदा आहे का?
चलो चलो, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
जनतेच्या बाजूने लढा ना. तुम्ही जनतेत जावा ना.
चला चला, धन्यवाद. घ्या, रूम काढून घेते.
श्रेष बस.
चला चला, धन्यवाद.
धन्यवाद.
चलो, Yes.
Okay, thank you. Yes.
नाही, एक मिनिट दादा, आभार माना तुम्ही दादा.
दादा.
दादा साहेब, थोडा आभार माना.
अतिशय कमी वेळामध्ये आज ही प्रेस कॉन्फरन्स बोलवली आणि आदरणीय बाई यांच्या, आप्पासाहेबांच्या, भरत शेठ यांच्या शब्दाला मान देऊन आपण या ठिकाणी उपस्थित राहिला.
11 तारखेला
आणि 11 तारखेला 10 वाजता जुन्या मार्केट कमिटीमध्ये सर्व जनतेचा मेळावा, जनतेचा कौल घेण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी जमणार आहे.
10
आपण सर्वांनी त्या ठिकाणी यावं असं निमंत्रण देखील मी आज या सर्वांच्या वतीने आपणास देतो आणि आपण आला त्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
चहा घेऊन जाऊ म्हणून
सर्वांना चहाची व्यवस्था केली, चहा घेऊन जा.
आणि इथून पुढेही आमच्यावरती सहकार्य, प्रेम, आशीर्वाद सगळ्यांनी ठेवावा.
सहकार्य असंच राहू.
तुमचा पण असू द्या. धन्यवाद.
त्यांच्यापेक्षा थोडा जास्त. खाली बसा, खाली बसा.
खाली बसा. 1 to 1 करू.